SPN news, आवाज नाशिकचा.
नमस्कार, मी शशिकांत निर्मळ. आपण पाहतात SPN news Nashik, आवाज नाशिकचा. आपण आज आहोत नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये. अवघे 7 दिवस उरलेले आहेत की जी मतदान प्रक्रिया 20 नोव्हेंबर रोजी पार पडणार आहे. या 7 दिवसामध्ये कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये, तुम है तो हम है अशी भूमिका हे पोलीस प्रशासनाने बजावली आहे. या ठिकाणी माझ्या पाठीमागे बघू शकता की पोलीस प्रशासन या ठिकाणी सज्ज झालेलं आहे. निवडणुकीची जी प्रक्रिया आहे ती संपूर्ण शांत रीतीने पार पाडावी यासाठीच या ठिकाणी पोलीस प्रशासन देखील सज्ज झालेलं आहे. आज सातपूर पोलीस स्टेशनतर्फे रूट मार्च या ठिकाणी काढण्यात येणार आहे. याच रूट मार्च प्रसंगी काही अधिकारी या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याशी देखील चर्चा करणार आहोत. वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे आहेत, आपण त्यांना देखील विचारणार आहोत की कशा प्रकारे त्यांचं नियोजन असणार आहे आणि कशा प्रकारे त्यांनी या ठिकाणी तयारी केलेली आहे की विधानसभा निवडणुकीची जी मतदान प्रक्रिया आहे ती शांततेत पार पडण्यासाठी. या ठिकाणी एक अधिकारी आहेत भडांगे साहेब म्हणून, आपण त्यांना विचारणार आहोत की साहेब, आज जो रूट मार्च आहे हा साधारण रूट मार्च सातपूर पोलीस स्टेशन पासून सुरुवात होऊन कुठपर्यंत जाणार आहे?
आपल्याला थोड्याच वेळात या संदर्भात माननीय वरिष्ठांकडून डिटेल बाईट दिली जाईल. थोड्या वेळात थांबा आपण.
या ठिकाणी थोड्याच वेळात वरिष्ठांकडनं माहिती मिळेल असं भडांगे साहेब यांनी सांगितलेलं आहे. या ठिकाणी अजूनही एक वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहे बाळासाहेब पाटील, आपण त्यांना विचारणार आहोत की विश्वास पाटील साहेब, आता जो रूट मार्च निघणार आहे सातपूर पोलीस स्टेशन पासून निघून कुठपर्यंत याचा मार्ग असणार आहे?
सातपूर सारबाबा नगर ते सातपूर गाव कमानीपर्यंत जाणार आहोत.
आणि त्यानंतर
विसर्जन आहे.
यानंतर या रूट मार्चमधनं आपण काय संदेश देणार आहात सामान्य जनतेला?
देऊ आम्ही रूट मार्च संपल्यानंतर संदेश बाईट देऊ तुम्हाला, त्याच्यामधून देऊ की आपल्या निवडणुका शांततेत पार पडण्यासाठी ही सगळी प्रक्रिया चालू आहे, त्यासाठीच पोलीस रात्रंदिवस प्रयत्न करत आहेत.
निवडणूक प्रक्रिया ही शांत रीतीने पार पडावी यासाठीच हा रूट मार्च काढलेला आहे. त्याच अनुषंगाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक या ठिकाणी दाखल होणार आहेत, आपण त्यांचीही मुलाखत घेणार आहोत, त्यांनाही विचारणार आहोत की कशा प्रकारे मतदान प्रक्रिया ही शांततेत पार पडणार. येत्या 20 नोव्हेंबर रोजी जे मतदान होणार आहे नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघात, त्याच दृष्टीने हा रूट मार्च या ठिकाणी ठेवलेला आहे. आपण पाहत राहा SPN news Nashik, आवाज नाशिकचा. जसं की आपण बघू शकता की या ठिकाणी सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे साहेब आहेत की जे विधानसभेच्या पार्श्वभूमीवर येत्या 20 नोव्हेंबर रोजी मतदान होणार आहे, त्याच अनुषंगाने तुम है तो हम है असाच काही संदेश या रूट मार्चमधून देण्याचा आपला दिसतोय. तर आपण काय सांगाल सर या रूट मार्चबद्दल?
सदर नाशिक पोलीस आयुक्तालय माननीय पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सूचनांनुसार आम्ही प्रत्येक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी, शांतता राहावी यासाठी आम्ही सध्याचा रूट मार्च आयोजित केलेला आहे आणि त्यासाठी आपल्याला गुजरात स्टेट पॅरामिलिटरी हे भेटलेले आहे आणि त्यांच्यासोबत आम्ही सध्याचा रूट मार्च आयोजित करत आहोत.
आणि कुठलाही अनुचित प्रकार आजपर्यंत सातपूरमध्ये तरी घडलेला नाही आहे. लोकसभेच्या वेळी देखील आपणच होता कर्तव्यावरती, त्याचप्रमाणे आपला काही नियोजन असणार आहे का सर?
सध्या विधानसभा निवडणुका 2024च्या अनुसरून निवडणुका शांततेत आणि व्यवस्थितपणे सुरळीतपणे पार पडण्यासाठी आम्ही सर्वतोपरी तयार आहोत आणि त्याच अनुसरून आमची सर्व तयारी आहे, बंदोबस्ताची तयारी आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून हा रूट मार्च करण्यात येतो.
विधानसभेच्या पार्श्वभूमीवर शांततेत मतदान प्रक्रिया पार पडावी याचसाठी हा रूट मार्च आहे, हे सांगत होते आपले वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे साहेब. आपण पाहत होता SPN news Nashik, आवाज नाशिकचा. कॅमेरामन मुजम्मिल सय्यदसह मी शशिकांत निर्मळ. धन्यवाद.